माझ्या निश्चित या ठिकाणी आल्यापासून माझ्या पाठीचा आजार आणि माझं डोके दुखण्याचा आजार फार बऱ्याच प्रमाणामध्ये कमी झालेला आहे. युरिक ॲसिडचा माझ्यात प्रॉब्लेम आहे, तोही या ठिकाणी मी दाखवला आणि या ठिकाणी नाडी परीक्षण करतात. आपण दुसरीकडे जर कुठे जर डॉक्टरांकडे वगैरे गेलो तर प्रथम तपासणी 500 रुपये घेतात, परंतु या ठिकाणी अगदी 100 रुपयेमध्ये अतिशय उत्तम रीतीने नाडी तपास, प्रत्येक प्रेशर पॉईंट जे असतात त्या प्रेशर पॉईंटला त्यांनी हात लावल्यानंतर बरोबर सांगतात की त्याच्यावर तुम्हाला नेमकं कोणत्या कोणत्या वेदना आहेत. मी राहुल पत्रिके, नायब तहसीलदार उदगीर, ग्रामीण श्रमिक प्रतिष्ठान GSP India या अंतर्गत मानव वेदना मुक्ती केंद्र या ठिकाणी मी आलेलो आहे. या ठिकाणी मसाज सेंटर अतिशय सुंदररित्याने आहे, हे मला पूर्वीपासून माहिती आहे. त्यामुळे या ठिकाणी मी मसाज सेंटर, फिजिओथेरपी, त्याचबरोबर शिरोधारा वगैरे अशा पद्धतीचे या ठिकाणी उपचार अतिशय चांगल्या पद्धतीनं अंध आणि अपंग लोकांकडून केलं जातं. हे फार सुंदर उपक्रम या ठिकाणी आदरणीय सुडे सरांनी केलेला आहे आणि याचा अनुभव मी जवळपास 10 ते 15 वर्षापासून घेतो आहे. अनेक प्रकारचे जे काही आजार आहेत, कोणतेही उपचार या ठिकाणी होतात. मलाही माझ्या पाठीचा आजार आणि डोकं दुखण्याचा वगैरे त्रास होता, पाय वगैरे दुखणे असा माझा त्रास होता. त्याने जे मसाज सेंटर आहे त्या मसाज सेंटरमध्ये सगळे पॉईंट वगैरे व्यवस्थितरित्या त्याचं मसाज करतात आणि आपल्या जे काही वेदना आहेत त्या दूर होतात. माझ्या निश्चित या ठिकाणी आल्यापासून माझ्या पाठीचा आजार आणि माझं डोके दुखण्याचा आजार फार बऱ्याच प्रमाणामध्ये कमी झालेला आहे. आणि या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला असं वाटतं की इथून जाऊच नाही, 2-3 घंटा जरी इथे इथला जो आपला हा तपासणीचा किंवा मसाज करण्याचा जो वेळ आहे तो अगदी कमी पडतो. त्याहीपेक्षा कितीतरी वेळ आमचा या ठिकाणी निसर्गरम्य वातावरणामध्ये जातो. त्या अख्खा दिवस या ठिकाणी घालावा आणि या सगळ्यांच्या सानिध्यामध्ये अंध, अपंग आणि सगळे सुरंसारांच्या या सर्व विद्यार्थ्या ह्या सर्व लोकांच्या सानिध्यामध्ये दिवस घालवतो, हे अतिशय सुंदर वाटतं आणि चांगला अनुभव आलेला आहे. आणि हा अनुभव माझ्या बरेचसे मित्रांना मी शेअर केला आहे त्याबद्दल. आणि निश्चितच लोकांनी सगळ्यांनी अनुभव घ्यावा. आपल्या उपचार तर होईलच, त्याचबरोबर अंध अपंग ह्या जे काही पुनर्वसन केंद्र आहे या केंद्रांनाही त्यांच्याकडून सगळ्यांकडून आपल्याला फुल नाही फुलाची पाकळी पद्धतीने मदत करता येईल, एवढंच मी या ठिकाणी बोलतो. धन्यवाद.